मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर पाहुणे जर बघायला येणार असतील तर तुम्हाला कुठली कुठली तयारी करायची आहे हे आपण आज बघणार आहोत. सगळं व्यवस्थित सामान कुठलं कुठलं घेऊन ठेवायचं, आदल्या दिवशी सगळी तयारी करा जेणेकरून त्या दिवशी गडबड होणार नाही. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते, तर तेही नक्कीच बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि हे जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे असे चमचे, ह्या प्लेटा, असं सगळं काही मी काढून ठेवते आधीच. आणि त्याच्यानंतर हे ग्लासेस वगैरे असे ठेवायचे काढून, जेणेकरून ऐनवेळेस गडबड होऊ नये. आणि हे कप देखील मी असे काढून ठेवलेले आहेत, पालथे करून ठेवायचे, काय पडू नये म्हणून. गाळणीसुद्धा आहे. आणि ही शेवसुद्धा मी घरी बनवून ठेवलेली आहे, घरी बनवायची शेव, नाहीतर विकतसुद्धा आणू शकता. त्याच्यानंतर हे चहा, चहापत्ती, साखर हे देखील काढून ठेवायचं. आणि हा मी कांदा आणि मिरच्या सकाळीच भाजून ठेवते, कारण ऐन वेळेस भाजायला गडबड होते, त्याच्यामुळे उशीर वगैरे होऊ नये म्हणून मी आधीच हे कांदा आणि मिरच्या भाजून ठेवते. त्याच्यानंतर हे डाळे आणि हे शेंगदाणेसुद्धा मी तेलात भाजून ठेवते. एकदम बारीक गॅसवरती हे सगळं भाजून ठेवायचं. आणि पोहे तर काय मी बनवत नाही, कारण जेवढे माणसं येतील तेवढी क्वांटिटी बघून पोहे बनवायला परत सुरू करायचं. आणि हे लिंबूसुद्धा हे असे कट करून ठेवायचे. तर ही झाली पोह्याची तयारी. आणि याच्यामध्ये देखील मी तेल वगैरे ओतून ठेवलेलं आहे, कांदा आणि मिरच्या भाजून ठेवलं होतं कढईमध्ये. मग ह्याच कढईमध्ये आपल्याला नंतर ना पोहे बनवायचे आहेत. थोडंसं असंच हलकं आपलं झाकून ठेवायचं याला. आणि हे देखील मी पाणी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे चहाच्या पातेल्यामध्ये. चहापत्ती वगैरे टाकायची, नंतर थोडंसं पाणी काढून घ्यायचं. किती माणसं आहेत त्यानुसार क्वांटिटी बघून करायचं चहानंतर. तर अशी सगळी तयारी करावी लागते. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी हे ग्लास कशासाठी काढले तर रसनासाठी ग्लास काढलेले आहेत. आणि रसना हा मी रात्रीच बनवून ठेवलेला आहे, रात्रीच तयारी करून ठेवायची त्याची, जेणेकरून ते आले पाहुणे की लगेच याच्यामध्ये काढून द्यायचं, ऐन वेळेस गडबड होऊ नये म्हणून. आणि रात्रीच बनवून ठेवलेलं आहे, तर दाखवते एक मिनिट. तर ही अशी सगळी तयारी आधी करून ठेवायची, पूर्वतयारी. आणि पलीकडच्या रूममध्ये पीस वगैरे काढून ठेवलेले आहेत बायकांना घालण्यासाठी. हे थोडंसं तांदूळ काढून ठेवलेलं आहे आणि हळद कुंकू देखील काढून ठेवलेलं आहे. सगळं हातात हातात पटकन सापडतंय म्हणून.
तर हा रसना बघू शकता, एक स्टीलचं पातेलं आहे आमच्याकडं, <clears throat> खूप जुनं होतं हे पातेलं. हे काही त्याचंच आहे, ते चिटकलेलं आधीचंच काहीतरी. तर हे हंडा आहे असं छोटासा, तर याच्यामध्येच मी हा रसना बनवून रात्री फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. तर ही अशी पूर्वतयारी करायची, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळं डबल डबल चहा तर आपण नाही करत ना. तर ह्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळं काही भरून ठेवायचं आदल्या दिवशीच रात्री. आणि जिथं ज्या रूममध्ये पाहुणे येणार आहेत तर ती रूम देखील अगदी जाळ्या वगैरे काढून स्वच्छ झाडून पुसून ठेवायची. सकाळी सुद्धा एकदा पोछाने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं काही पुसून झाडून घ्यायचं आहे. तर ही देखील रूम आम्ही व्यवस्थित सगळं काही सामानसुद्धा इथलं ठेवलेलं आहे. इकडे काही कोण येत नाही, पण बघितलंच एखाद्या वेळेस तर असावं आपलं. आणि साडी वगैरे आधीच काढून ठेवायची, इस्त्री वगैरे करून. हे सगळं काही धुतलेलं आहे. तर हे पाहुणे यायच्या दहा पंधरा मिनटं आधी तो पोछा वगैरे सगळं काही काढून ठेवायचं. अजून यायला उशीर आहे त्यांना म्हणून ठेवलेलं आहे. हे सगळं काही कपडे वगैरे काढून ठेवायचे. आणि तिथं त्यांना हात धुवायला वगैरे साबण, नवीन साबण ठेवायचा, नाहीतर हँडवॉश वगैरे असेल तर ठीकच आहे, नसेलच तर मग साबण वगैरे तुम्ही ठेवू शकता. ह्या पायऱ्या देखील आम्ही धुवून घेतलेल्या आहेत कालच. हे देखील धुवून घ्यायचं आहे. आणि इथं छोटीशी मी रांगोळी देखील आता काढणार आहे. तर ही साईडला रांगोळीसुद्धा अशी काढून घेतलेली आहे. पाहुण्याला उशीर आहे थोडासा, त्याच्यामुळे दरवाजा बंद करून घ्यायचा, धुराळा वगैरे येतो आतमध्ये. छोटीशी आपली रांगोळी काहीतरी काढायची. आणि इकडे हे साबण देखील ठेवलेलं आहे, दोन टोपल्यांमध्ये थोडं थोडं पाणी घेऊन ठेवलेलं आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.